खास उद्योजकांसाठी मी लिहिलेली कविता. तुझं स्वप्न तुला दिसतंय, इतर कोणाला दिसणार नाही. तुला मिळवायचंय ते तुला कळलंय, इतर कोणाला कळणार नाही. कोणी काळजीपोटी, कुणी असूयेने थांबवेल तुला, पुढे जा म्हणणार नाही. तू मात्र थांबू नकोस, घेतला वसा टाकू नकोस. आयुष्य एकदाच मिळतंय, पुन्हा कधीच मिळणार नाही. चढण कठीण आहे, पडशीलही अनेकदा. पडलासच नाही तर तू उभा राहायला शिकणार नाहीस. प्रयोग कर वेगवेगळे, नवीन काही करून पहा. जुनं तेच पुन्हा करून नव्या जागी पोहोचणार नाहीस. सांग तुझी खासियत, कळू दे साऱ्या जगाला. तुझं तू बोलल्याशिवाय काहीच विकलं जाणार नाही. शक्य तिथे मदत घे, त्यासाठी लाजू नकोस. जर नाही मागितलीस तर मदत कधीच मिळणार नाही. त्याग कर सगळ्याचा, पण कुटुंबाला टाकू नकोस. संकट समयी त्यातलेच तुला कोणी सोडून पळणार नाही. साम दाम दंडभेद सारं काही वापर, पण स्वाभिमान विकू नकोस, ते तुला फळणार नाही.